या बातमीपत्राचे प्रायोजक आहेत मोबाईल कॅफे, एक मल्टीब्रँड शोरूम. आमचा पत्ता: सिन्नर बस स्थानक, गाळा नंबर 13-14, महात्मा फुले पुतळ्या शेजारी, नामको बँकेसमोर, सिन्नर, नाशिक. आमच्या सर्व ग्राहकांना दीपावलीच्या हार्दिक शुभेच्छा.
नुकत्याच झालेल्या सिन्नर नगरपालिकेच्या बैठकीत नगराध्यक्ष किरण डगळे यांनी मागील सत्ताधारी अर्थात माजी आमदार कोकाटे यांच्या गटावर सुमारे 1 कोटी रुपयांचा भ्रष्टाचार केल्याचा आरोप केला. त्यास प्रत्युत्तर म्हणून विरोधी पक्षनेते नामदेव लोंढे यांनी पत्रकार परिषद घेऊन सत्ताधारी पक्षाच्या सदस्याची चांगलीच कानउघडणी केली व विकास कामांवर लक्ष देण्याचा सल्ला देत जनतेची दिशाभूल करू नये असा सल्लाही या पत्रकार परिषदेतून देण्यात आला. यावेळी विरोधी पक्षनेते नामदेव लोंढे यांनी नगराध्यक्ष किरण डगळे यांच्या बेताल वक्तव्याचा आपल्या शैलीत समाचार घेतला व जनतेची दिशाभूल थांबवावी असा सल्ला दिला. यावेळी या पत्रकार परिषदेत नगरसेवक मल्लू पावळे, मालती भोळे, शीतल कानडी, वासंती देशमुख यांसह माजी नगराध्यक्ष विठ्ठल उगले, भाजपा शहराध्यक्ष पंकज जाधव, माजी पंचायत समिती सदस्य सुनील कानडी आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. SN न्यूजसाठी अक्षय गायकवाड.
आपल्या सिन्नर नगरपालिकेचे सुज्ञ आणि हुशार असे इंजिनियर नगराध्यक्ष किरण डगळे यांनी गेल्या 2 दिवसापासून पेपरात दिलेले आहे का इंडिया बुल्सकडून आलेले 1 कोटी रुपये गायब झाले. मला त्यांच्या बुद्धीची कीव करूशी वाटते का एवढ्या हुशार आणि इंजिनियर माणसांनी पैसे गायब होण्याचा विषय काढणं विशेष आहे, कारण नगरपालिकेमध्ये त्यांची सत्ता आहे. इंडिया बुल्सने रोख कॅशमध्ये स्वरूपात पैसे दिलेले नाही आहे, दिलेले ते चेक स्वरूपात आणि काय जे याच्यामध्ये खर्च झाले अमरधाम करता, तर ते इंडिया बुल्सने चेक स्वरूपात पैसे दिलेले, त्याची एंट्री नगरपालिकेमध्ये आहे. ते कुठं ड्रायव्हर झाले, कसे गेले, काय गेले हे सर्व समजतं, ॲडिटमध्ये दिसतं आहे. तर 1 कोटी 5 लाख रुपये इंडिया बुल्सने सिन्नर नगरपालिका दिले होते. त्याच्यामध्ये 45 लाख, साधारण 40 ते 45 लाख रुपये हे गंगावेशीला जे अमरधाम बनवलेले आहे त्याच्याकरता खर्च झालेले आणि राहिलेले 55 ते 60 लाख रुपये हे सिन्नर नगरपालिकेच्या जवळील असलेल्या हुतात्मा चौक या प्रिमायसेसमध्ये जो कॉन्क्रिटीकरण झालेलं रस्ते नगरोत्थानमधून झालेले, तर त्या नगरोत्थानच्या याच्यामध्ये नगरपालिकेचा हिस्सा म्हणून ते पैसे भरले गेलेले, असे ते 1 कोटी 5 लाख रुपयाचा हिशोब गेलेले आहे, हे मी नगराध्यक्ष सांगू इच्छितो. दुसरं महत्त्वाचं असं का पेयजल योजना 12.5 कोटी 81 लाख अशी ही साधारण 2000.
7च्या 8च्या दरम्यान ती मंजूर झाली होती. त्याचे पैसे हे जे शिवाजीनगरच्या बाजूला जे आपले समर्थनगर वगैरे तिथं ते वापरण्यात आलेले आहे आणि 55 लाख रुपये आपले 56 लाख रुपये परत गेले. परत त्या 56 लाख परत जाण्याचा मागं असं आहे का सदरहू साधारण वैष्णवी हॉटेल ते गोंदेश्वर लाईन गोंदेश्वर अशी एक पाईपलाईन होती. त्याचं एस्टिमेट बनवून ते नगरपालिकेच्या प्रशासनाने हे वरती सबमिट करून ते पैसे मंजूर करून घ्यायला लागले. परंतु हे पैसे प्रशासकीय दिरंगाईमुळे आलेले नाही आहे, परत गेलेले आहे. तर असं मी त्यांना सांगू इच्छितो. आणि हे खोटं बोलून सिन्नरच्या लोकांची जनतेची दिशाभूल करतात आणि कितीही खोटं बोललं तर एक दिवस ते उघड होणार आहे. तर माझी त्यांना विनंती आहे का खोटं बोलून सिन्नरच्या जनतेची दिशाभूल करू नये. काय आहे ते आपण सदस्य मार्गाने तुम्ही निधी आणा, कामं करा. तुम्ही चांगल्या कामामध्ये आमचा तुम्हाला कायम सदैव तुम्हाला पाठिंबा राहील. परंतु जनतेची खोटी बोलणं एवढीच आमची अपेक्षा आहे.